आज आपण पाहणार आहोत ताज्या मटारपासून झणझणीत चमचमीत अशी ना मटारची भाजी, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये केलेली आहे. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ते इथं काय काय साहित्य घेतलेलं ते पाहून घेऊया. ताजा मटार घेतलेला आहे, साधारण पावशेर आहे. त्याचबरोबर एक टमॅटोची प्युरी, 2 मध्यम आकारचे कांदे त्याची अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट, त्याच्यातच कोथिंबीर थोडीशी वाटलेली आहे आणि आपले जे बेसिक मसाले आहे ना ते बेसिक मसाले इथं वापरलेले आहेत. तर साईडला कढई आपण चांगली गरम करून घेतलेली आहे. त्यातच साधारण 2 चमचे मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्यात ना 1 मोठा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली फुलून द्यायची आहे. मोहरी फुलली की लगेच त्यात आपण ना जिरे टाकून घेऊया. जिरेही चांगले फुलून द्यायचे आहेत. जिरे मोहरी फुलली की जो आपण कांद्याची पेस्ट करून घेतली ना ती कांद्याची पेस्ट आपण त्याच्यामध्ये ना टाकायची आहे आणि चांगला कांदा आहे ना हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथं कांदा आपला कच्चा आहे त्याच्यामुळे आपल्याला चांगला लाल होईपर्यंत कांदा इथं परतून घ्यायचा आहे. त्यातच आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आत्ता मस्त हिवाळ्याचा सीझन चालू आहे त्यामुळे मार्केटमध्ये मस्त असा ताजा वाटाणा येत आहे. तर त्यातच आता वेगवेगळ्या आपण रेसिपी वाटाण्याच्या इथं पाहणार आहोत. तर त्यातलीच आज ही आपण वाटाण्याची भाजी आज आपण इथं पाहत आहोत. तर कांदा हलकासा लाल झालेला आहे. त्यातच आपण आता जी आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती ना ती 1 चमचा इथं टाकून घेतलेली आहे. तीही चांगली परतून घ्यायची आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, हे सगळे जिन्नस आपण इथं कच्चे वापरलेले आहेत त्यामुळं ना आपल्याला चांगले हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर त्याचा कच्चापणा पूर्ण घालवायचा आहे. तर ती जी टमॅटोची प्युरी केली होती ती प्युरी आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि लगेच चांगलं परतून घेऊया. आता तेल सुटेपर्यंत आपलं सगळं वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही मटारची भाजी नक्कीच करून पहा, एकदम टेस्टी अशी लागते, खायला खूप छान अशी ही भाजी लागते. तर आता आपण सगळं हे परतून घेऊया. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. याआधी जसे आपले व्हिडिओ पाहत होते तसे संपूर्ण व्हिडिओ आपले पाहत जा. तर आता इथं आपण ना वाटण चांगलं परतलेलं आहे. तर त्यातच आपण जे बेसिक मसाले ते टाकून घेऊया. जसं की मी 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा इथं धना पावडर वापरलेली आहे. कलरसाठी आपण काश्मीरी लाल तिखट टाकत आहोत. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखटही टाकलेला आहे आणि जे तुमच्या साठवणीतला मसाला आहे ना तो साधारण 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे. तरीसुद्धा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. सगळे मसाले इथं चांगले परतून घ्यायचे आहे. मसाले खाली जर लागायला लागले तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मसाले इथे जळणार नाही, कारण का मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. थोडंसं साधारण 1 ते 2 चमचे इथं आपण पाणी टाकून घेऊया आणि मसालेही चांगले ह्या तेलामध्ये परतून घेऊया तेल सुटेपर्यंत.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या आधी आपण वाटाण्याची भाजी, वाटाण्याचा भात आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर थोडीशी हातावर कसुरी मेथी कुस्करून घेतली, ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकूया. कसुरी मेथी टाकल्यामुळे एकदम मस्त अशी टेस्ट येते आपल्या या भाजीला. तर आता इथं तेल सुटेपर्यंत चांगलं परतलेलं आहे आपले मसाले. तर त्यातच 1 चमचा इथं मी बटर टाकते. बटर टाकल्यामुळे छान अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तर बटरही आपण चांगलं आता परतून घेऊया तेलामध्ये, ह्या मसाल्यामध्ये. आणि जे ग्रीन पीस आपण घेतले होते ते ग्रीन पीस आपण ह्याच्यामध्ये आता सगळे ना टाकून घेऊया आणि चांगले परतून घ्यायचे आहे ग्रीन पीस हे आपल्याला. हे ताजे मटार आहे त्यामुळे शिजायला थोडासा आपल्याला इथे वेळ लागतो, त्यामुळे ह्या मसाल्यामध्येच आता आपण चांगले परतून घ्यायचे आहे. मटार हे चांगलं आपण आता असा ना तेलामध्ये परतून घेऊया. 5 मिनिटं आपण ना असाच परतत राहूया, जेणेकरून ह्यालाही छान असं तेल सुटेल. साईडला मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. ह्या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी वापरायचं नाहीये. गरम पाणी वापरल्यामुळे ना की भाजी आपली पटकन शिजते. तर आता आपण जेवढं लागतं तेवढं इथं पाणी टाकून घ्या. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं गरम पाणी ॲड करा. तर आपण मीठ टाकलेलं नाहीये, तर आपण चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आता मोठ्या गॅसवर भाजीला आपण चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर आपण ना 10 मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर त्याच्या आधी मी किचन किंगचा सुहाना मसाला आहे ना तो टाकून घेते, साधारण 1 चमचा. किचन किंग मसाला टाकल्यामुळे भाजीला आणखी छान अशी चव येते. तर आता बारीक गॅसवर आपण ही भाजी 10 मिनिटं शिजवून घेऊया किंवा वाटाणा शिजस्तवर आपण ही भाजी शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त आपली भाजी इथं तयार झालेली आहे. छान अशी दिसत सुद्धा आहे आपली ही वाटाण्याची भाजी. तर आता आपण चेक करूया भाजी इथं शिजली की नाही. तर एवढं टेक्स्चर आपण इथं ठेवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते वाटाणा इथं. तर मस्त असा वाटाणा हा आपला शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मॅश असा बारीक होत आहे. तर आता इथे लगेच आपण ना शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, साधारण 2 चमचे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजी मिळूनही येते आणि छानही लागते. तर त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याचा कूट नक्कीच टाकून बघा, छान अशी भाजी इथे तयार होते. थोडीशी घटसर मस्त अशी भाजी तयार होते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी रेसिपी सांगत असते. अगदी घरातल्या साहित्यामध्ये आपल्या रेसिपी तयार होतात आणि तितक्याच टेस्टीही तयार होतात. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्या ह्या रेसिपी तयार होतात. तुम्हाला इव्हनिंग टिफिनसाठी करायच्या असेल ना तरीसुद्धा ह्या रेसिपी लगेच तयार होतात. भाजी आपली तयार झालेली, गॅस इथं बंद करून मी तुम्हाला लगेच भाजी सर्व करून दाखवते. तुम्ही थिकनेस पाहू शकता, कलर पाहू शकता आपल्या भाजीचा किती सुंदर असा आलेला आहे. जितकी दिसायला सुंदर दिसते तितकीच खायला टेस्टी अशी भन्नाट ही भाजी लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत कशासोबतही ही भाजी एन्जॉय करू शकता. आजचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. भेटूया पुन्हा नवीन रेसिपी, तोपर्यंत बाय बाय.